पण जो सेल्फी आपण आपल्या मुलांसोबत काढतो तो सेल्फी आणि फ्रंटने साईडने घेतलेला फोटो याच्यामध्ये तुम्हाला फरक कधी जाणवलेला आहे का? सेल्फी मधले चेहरे जरा जास्त उजळलेले दिसतात आपल्याला. तुम्ही सेल्फी घेऊन बघा तुमच्यासोबत. तो जो सेल्फी विथ सक्सेस जो आहे, जो आपल्या मुलांसोबत आपण आनंदाने जेव्हा फोटो काढतो तेव्हा तो सेल्फी शिक्षकासाठी सुद्धा समाधान देणारा असतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये एक नवीन आशेचा किरण घेऊन आलेला असतो की मला आता इथून पुढं रोज माझ्या बाईंसोबत किंवा माझ्या सरांसोबत सेल्फी काढायला आवडेल. अभ्यासाच्या बाबतीमध्ये पण सेल्फी विथ सक्सेसचा आपण वापर करू शकतो. शालेय स्वच्छतेच्या बाबतीत असो किंवा उपक्रमांच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण सेल्फी विथ सक्सेसचा या तंत्रांचा अवलंब करू शकतो. अजून एक अनुभव आहे त्या पुस्तकामध्ये, पहिलीचा वर्ग आहे, तुम्ही बघा. मॅडमनी एक दिवस सांगितलं होतं, मॅडमनी काय केलं, वर्गातल्या सगळ्या मुलांसोबत सेल्फी काढली. एक मुलगी कसं काय झालं ती विसरली. ती बाईंकडे आले, बाई बाई तुम्ही माझा सेल्फी आज नाही काढला. मॅमने तिला सांगितलं की बाळा तू काहीतरी चांगलं काम कर, तू भरपूर अभ्यास कर आज दिवसभर, मग मी तुझ्यासोबत सेल्फी काढेन. त्या मुलीने पहिल्या तासाभरात भरपूर वहीचं एक पानभर लिहून दाखवलं, बाईनं दाखवलं, बाईनं बाई बघा मी लिहिलं. मॅडम म्हणले व्हेरी गुड जा. ती परत अर्धा तासाने आली, 1 ते 100 अंक लिहिले, मॅडम मी एवढं लिहिलंय. बाई म्हणले छान जा. पण तिच्या डोक्यात एवढंच होतं की बाईने अजून सेल्फी का नाही काढला माझ्यासोबत. दुपार झाली, तिने एक छानसं चित्र काढलं, मॅडमला दाखवलं, मॅम मी चित्र काढले. बाई परत हा छान व्हेरी गुड. जेवणाची सुट्टी भरली, काही शाळेच्या बाहेर भिंती असतात बघा, बोलक्या भिंती, ती भिंत भरून तिने अंक लिहिले, मॅडमला बाहेर नेलं, मॅडमला दाखवलं, मॅम बघा बरं. मॅम म्हणले खूप छान. संध्याकाळ शाळा सुटायची वेळ होत आली, शेवटी या मुलीला राहवलंच नाही, ती मुलगी मॅडमकडे गेली, मॅडम मॅडम तुम्ही आज माझ्यासोबत सेल्फी नाही काढला. मग मॅडमच्या लक्षात आलं, अरे हा. मग मॅमनी छान असा सेल्फी काढला. त्यावेळेस त्या मुलीला एवढा आनंद झाला, तुम्ही एक विचार करा, ती एक पहिलीचं बाळ एवढं छोटंसं, तिने त्या एका सेल्फीसाठी दिवसभरात किती अभ्यास केला. एक सेल्फी किती इम्पॅक्ट करतो तुम्ही हा विचार करा. आपण जर हे तंत्र आपल्या वर्गामध्ये अवलंबलं तर अभ्यासात मागे असलेले मुलं सुद्धा त्या सेल्फीसाठी अभ्यासात सगळ्यात पुढे येऊ शकतात, हे लक्षात घ्या तुम्ही सर्व. बघा आपल्या शाळेमध्ये एक सगळ्यात मेजर प्रॉब्लेम असतो प्रत्येकाच्या वर्गामध्ये हजेरीचा. पोट दुखतंय म्हणून आलो मी, डोकं दुखतंय म्हणून आलो, मम्मी आणि पप्पा गावाला गेले होते मग घरी कुणी नव्हतं म्हणून मग मी घरी थांबलो, असे भरपूर प्रॉब्लेम. मी माझ्या वर्गात ते तंत्र अवलंबलं.
नवीन महिना सुरू होण्याच्या अगोदर मुलांना सांगितलं होतं, या महिन्यात 100% हजेरी ज्यांची राहील त्यांना मी मोठं बक्षीस देणार. त्याच्या अगोदरच्या महिन्यामध्ये 3 विद्यार्थी होते, ते पूर्ण 100% हजेरी होती. मुलांच्या फक्त डोक्यात एकच की सरांकडून आपल्याला बक्षीस मिळालं पाहिजे. पूर्ण महिना संपला, मंथ एंडच्या दिवशी मुलांनीच मला आठवण करून दिली, सर ते तुम्ही म्हटले होते बक्षीस देणारे जे 100% हजर राहणार आहेत. मग मी ते मंथ एंडला आपण महिना अखेरची कामं करतो, हजर गैरहजर लिहिले, 3 वरून त्या महिन्यामध्ये आकडा गेला 21. तुम्ही विचार करा, अगोदरच्या महिन्यात 3च मुलं 100% हजेरी, त्या महिन्यामध्ये 21 मुलांची 100% हजेरी भरली. का बरं झालं यास? आपण त्यांना काहीतरी प्रबोधन केलं, शिक्षकांनी त्या मुलांच्या बद्दल जनजागृती केली, मुलांनी घरी जाऊन सांगितलं की सर आम्हाला 100% हजेरी भरल्यानंतर सर आम्हाला बक्षीस देणार. मुलांना आपण बक्षीस दिलं, मुलांना पण खूप आनंद झाला. मुलांचं बक्षीस 1 रुपयाचं असो नाही तर 50 रुपयाचं असो, त्यांच्यासाठी ते बक्षीस हे बक्षीसच असतं. मला असं वाटतं हा जो उपक्रम मी माझ्या वर्गात राबवला तो बऱ्यापैकी बरेच जण राबवत असतील, पण तो उपक्रम वर्गा पातळीपुरताच मर्यादित राहतो, त्याचं लोन पालकांपर्यंत गेलं पाहिजे असं मला वाटतं.